आरोपी डॉक्टरांवर कारवाई व्हावी या मागणीकरिता अहिल्यानगर शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलंय. कोरोना काळात अहिल्यानगरमधील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये मयत बबनराव खोकराळे यांच्या मृत्यू प्रकरणातील आरोपी डॉक्टरांना तात्काळ अटक करावी, तसेच तपासी अधिकारी DYSP Dilip Tiparse यांच्यावर खात्याअंतर्गत चौकशी करून कारवाई करावी या दोन प्रमुख मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडी अहिल्यानगर दक्षिणतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलंय. जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेल्या या उपोषणात जिल्हा महासचिव प्रसाद भिवसने, JD Shirsat जिल्हा सल्लागार, शहराध्यक्ष हनीफ शेख, प्रवीण ओरे, फिरोज पठाण, राजू भिंगारदिवे, गणेश राऊत, बाबासाहेब आठवले, डॉक्टर सीता भिंगारदिवे, देविदास भालेराव, प्रतीक जाधव, प्रतीक ठोकळ, संकेत शिंदे, रियाज शेख, अजित कुऱ्हाडे, पिनू भोसले, संजय शिंदे आदी कार्यकर्त्यांनी उपोषणात सहभाग नोंदवला. न्यूक्लियस हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी बबनराव खोकराळे यांच्या प्रकरणात खोटा RT-PCR report तयार करत त्यांना कोविड रुग्ण घोषित केलं. मृत्यूनंतर त्यांच्या मृतदेहाबाबत संशयास्पद प्रकार करून परस्पर विल्हेवाट लावली. या प्रकरणी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल असतानाही तपासी अधिकाऱ्यांकडून आजपर्यंत अटक न झाल्याचा आरोप करण्यात आलाय. आरोपी डॉक्टर खुलेआम शहरात फिरत असताना पोलिसांकडून कोणतीही कारवाई न झाल्यामुळे तपासात गंभीर ढिलाई होत असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीने आमरण उपोषण सुरू केलं असून कारवाईशिवाय उपोषण मागे घेणार नसल्याचा इशारा देण्यात आलाय.
आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तसेच बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोविड काळामध्ये बबनराव खोकराळे यांचा जो गूढ मृत्यू झालेला आहे, त्यांची जे काही अवयवदान म्हणजे अवयव चोरून विकण्यात आलेले आहेत, असं जर काही त्यांच्या मोठा मुलगा अशोक खोकराळे यांनी औरंगाबाद खंडपीठातून आदेश आणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. संबंधित काय न्यूक्लियस हॉस्पिटलमध्ये आणि त्यांच्या डॉक्टरांवर त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविक पाहता त्या गुन्हा दाखल झालेल्यानंतर आरोपींना तात्काळ अटक करणे आणि हॉस्पिटल सील करणे हे करणे गरजेचं होतं, परंतु तसं न करता जे तपासी अधिकारी आहेत दिलीप टिपरसे यांनी काही अर्थपूर्ण संबंध ठेवून, तसेच आमच्या माहितीनुसार कळतंय की ते MBBS झालेले आहेत आणि संबंधित डॉक्टरांनी हे स्वतः एका बॅचचे आहेत म्हणून असं कळतंय. म्हणून आमचा संशय आणि फिर्यादीचा बी संशय आहे की याच्यामध्ये कुठेतरी केसला आणि डॉक्टरला बचावाचं काम करण्याचं काम होत असल्या कारणाने आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उपोषण करतो इथं. त्याचबरोबर आमची प्रमुख मागणी आहे की डॉक्टरांना तात्काळ अटक करण्यात यावी, तसंच तपासी अधिकाऱ्याकडून तपास काढून एखाद्या साध्या कॉन्स्टेबलला दिला तरी तो एकनिष्ठेने आणि त्याच्या वर्दीला जागून तो तपासात कुठं हलगर्जीपणा करणार नाही. पण टिपरसे साहेबांकडून हा तपास काढून घेण्यात यावा आणि सक्षम अधिकाऱ्याकडे देण्यात यावा अशी मागणी आहे. आणि हॉस्पिटल हे लवकरात लवकर सील करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि या उपोषणाच्या माध्यमातून तसेच आपल्या माध्यमातून आम्ही जनतेला, अहिल्यानगरमधील सर्व जनतेला, जिल्ह्यातले उत्तर दक्षिण मधले असतील सगळ्या जिल्ह्यात सगळ्यांना आवाहन करतो, ज्यांची ज्यांची कोविड काळामध्ये आर्थिक फसवणूक झालेली आहे, ज्यांची कोणाची अशी लूट झालेली असेल किंवा कोणाचा असा संशय वाटत असेल, यांनी संबंधित इथं उपोषणस्थळी येऊन त्यांनी संपर्क साधावा असेही आपल्या माध्यमातून आम्ही आवाहन करीत आहोत.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.